सुटला सुटला एक सुपर फास्ट बाहेर आला. एक नंबर तासाव लढत पाहायला मिळते. या मैदानाचा गट क्रमांक 44 पळतोय. एक नंबर तासात गाडी आली, लक्ष द्या हो. सुंदर अशी गाड्या पळतात, सुंदर अशा गाड्यामध्ये सुंदर अशी लढत. पलीकडे म्हातारा पळतोय नावाचा, पण वयाला अजून म्हातारपणा घेत नाही असा सोन्या पळाला. या ठिकाणी सोन्या आणि निशांची सुंदर अशी गाडी पळवली आठील ड्रायव्हरने. त्याबद्दल या सोन्या बैलाचे मालक शौर्य देवसेल गोळेकर लोणंद कोरेगाव आणि लाईनमन सागर शेळके जावळी यांच्याकडून या ठिकाणी अटील ड्रायव्हरला 1000 रुपयाचा इनाम. 45 लावून घ्या बापू. ए मैदानात नाही चालणार. ए दादा एकटे चालीत. धन्यवाद. झालं असेल तर या ना आता इकडं. वळा 45 वळा या मैदानातला. एक वरती आई काळूबाई प्रसन्न मोरदरी, दोन वरती सागरनाथा पाटील काझड, तीन वरती अरर माधव श्री साई सागरनाथा खुडे तांदूळवाडी बारामती, चार वरती संत बाळूमामा प्रसन्न पलवान प्रेमबाई असोईके दहेगाव, पाच वरती स्वामी समर्थ प्रभुभैया नगरे ऋषीभैया जाधव ऋषीभैया नगरे सराफ टाकळी, सहा वरती भगवान बाबा निंबाळकर संसर, सात वरती वैभव पाटील काझड आणि आठ वरती सतोषा प्रसन्न.